ऑपरेशन सिंदूरच्या समर्थनार्थ भंडारा शहरातील जलाराम चौकातून भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याविरुद्ध भारतीय सैन्य बलाने केलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या अभूतपूर्व यशाचे आनंद सा जाहीरपणे साजरे करण्यासाठी तसेच देशाच्या सैनिकांचे आभार मानण्यासाठी भंडारा नगरात दिनांक अठरा मे रोजी सायंकाळी सहा ते आठ वाजता दरम्यान तिरंगा रॅलीचे आयोजन भंडारा नगरातील सर्व देशप्रेमी समाजाच्या वतीने करण्यात आले होते. सदर तिरंगा रॅली भंडारा शहरातील जलाराम चौक येथून सायंकाळी सहा वाजता सुरुवात झाली. पुढे ही रॅली गांधी चौक, संविधान चौक, मुस्लिम लायब्ररी चौक, अण्णाभाऊ साठे चौक या चौकातून भ्रमण करीत परत गांधी चौकात पोहोचली. या रॅलीचा गांधी चौकात समारोप करण्यात आला. या तिरंगा रॅलीत भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार सुनील मेंढे यांच्यासह भंडारा नगरातील देशप्रेमी नागरिक आणि माजी सैनिक प्रामुख्याने उपस्थित होते. या यावेळी या रॅलीमध्ये भारतीय सैन्य दलातील जवानांचे कौतुक करत त्यांच्या जय जयकार करून भारत माता की जय, जय जवान जय किसान अशा घोषणा देत जल्लोष साजरा करण्यात आला.